हल्लीच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात आपलं स्थैर्य, आपलं स्वास्थ्य आणि आपला आनंद कुठेतरी हरवलाय अशी भावना अनेकांच्या मनात आहे आणि तसं चित्र देखील आपल्याला दिसतंय. आणि नेमकं याच गोष्टीवरचा उपाय म्हणून अहम प्रेमा, म्हणजे मीच प्रेमस्वरूप आहे, मीच ईश्वरी प्रेम आहे, हे संस्कार लोकांमध्ये रुजवणारी जी जे अनाहत ही एक आध्यात्मिक संस्था आहे. जगभरातील लोकांना प्राचीन ज्ञान, त्याचा साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार आणि आत्मउपचाराचं विज्ञान हे याद्वारे समजवलं जातं आणि लोकांच्या दुःखांचं निर्मूलन करण्यासाठीचे जी जे अनाहत संस्थेचे प्रयत्न गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. गुरु गणेश जगदीशन हे शिवशक्तीच्या ऊर्जेशी जोडलेले असून त्यांचे गुरु महाअवतार बाबाजी गणेशपुरीचे नित्यानंद बाबा आणि अगस्त्य साई आहेत. तसेच या संस्थेच्या माध्यमातून रत्ना फूड इनिशिएटिव्ह यांच्या सहकार्याने अन्नदानाचं कार्य केलं जात आहे. ही एक राष्ट्रव्यापी मोहीम आहे, ज्यामध्ये देशभरात हजारो लोकांपर्यंत ही मोहीमचा लाभ पोहोचलेला आहे आणि देशव्यापी सामाजिक आणि पर्यावरणपूरक समाजकार्य देखील केलं जात आहे. याचाच एक भाग म्हणून तारवाला नगर येथील निरंजन आव्हाड Foundation for the Disable याच्या संचालिका ज्योती आव्हाड यांनी अन्नदान या उपक्रमासाठी पुढाकार घेतला. निरंजन आव्हाड Foundation for the Disable या संस्थेचा सातवा वर्धापन दिन आणि याच निमित्तानं परमपूज्य गुरुजींच्या प्रमुख उपस्थितीत परशुराम हॉल, तारवाला नगर येथे हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी गुरु गणेश जगदीशन यांनी सर्व उपस्थित मतिमंद मुलांना आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन केले. गतिमंद, मतिमंद मुलांसाठी आगामी काळात मुलांची देखील ऊर्जा कशी प्रभावीपणे जागृत करता येईल, ती कशी वापर करता येईल, त्या अनुषंगाने विशेष ऑनलाईन सेशन देखील त्यांनी आयोजन करण्यात येईल असं सांगितलंय.
जो यहाँ पे इतने सारे लोग आए हैं, कहीं पे सबका प्रेम है, उस वजह से आए हैं. जितने भी बच्चे यहाँ पे उस स्थिति से गुजर रहे हैं, सिर्फ सहानुभूति की ज़रूरत नहीं है, उनको प्रेम की ज़रूरत है. ये किस तरीके से ये प्रेम हम उनको उन तक पहुंचाते हैं, महसूस कराते हैं, महसूस कराना बहुत ज़रूरी है. तो ये रिस्पॉन्सिबिलिटी है ये.
यावेळी व्यासपीठावर पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, नाशिक परिवहन विभागाचे अधिकारी आणि उद्योजक, निरंजन आव्हाड फाउंडेशनच्या संचालिका ज्योती आव्हाड आदी उपस्थित होते.
जी जे अनाहत संस्थेचा प्रचार आणि ज्ञान अजून लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गुरुजींचा पहिला आश्रम नाशिकमध्ये उभारण्यात येणार आहे. भविष्यात यासोबत आणखी देखील काही कार्यक्रम होतील. सध्या भारतीय तरुणांसाठी महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये गुरुजींचे कार्यक्रम होत आहेत. सोमवारी आणि शनिवारी ध्यानाची ऑनलाईन सत्र देखील होत आहेत. तसेच प्रत्येक 2 महिन्यांमध्ये पितृतर्पण देखील केलं जात आहे. आपल्याला देखील या उपक्रमासोबत जोडलं जायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता, असं आवाहन गणेशन आणि बरखा जैन यांनी केलंय.
तो इस महाशिवरात्रि के दिन हम नासिक में एक बहुत खूबसूरत ध्यान साधना करेंगे. ये ध्यान साधना त्र्यंबक में भी होगी. हम पूरे रात लोगों को पंचाक्षरी का ध्यान कराएंगे. पंचाक्षरी का ध्यान आपके कर्मों को किसी तरीके से खारिज करने का एक बहुत बेहतरीन मौका है. तो जितने भी हमारे पुराने कर्म संस्कार हमारे भीतर हैं, इन पांच भूतों में बंधे हुए हैं, तो उनको खोलने के लिए इससे बेहतर मौका कोई और है नहीं.
आप हमसे जुड़ सकते हैं. अगर आप हमसे जुड़ना चाहते हैं तो हमारा नंबर है 8779680233. नासिक में इतनी भक्ति फैली हुई है कि गुरुजी की शक्ति यहाँ पे खींच लाती है उन्हें. तो महाशिवरात्रि 26 फरवरी को हमारा कार्यक्रम है, रात को 9 बजे से सुबह 4 बजे तक पूरी रात ओम नमः शिवाय का जाप कर सकते हैं और चक्र साधना करेंगे, जिससे बहुत ज्यादा शुद्ध.
देशभरात प्रेम आणि हिलिंग पसरवण्याचा या मिशनमध्ये नक्कीच तुम्ही सर्वजण जोडले जाल अशी त्यांची आशा आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचा औचित्य साधत गुरुजी नाशिकला येत आहेत. सोमेश्वर येथे पूर्ण रात्र ओम नमः शिवाय जप गुरुजींच्या सान्निध्यात होणार आहे. तेव्हा संपूर्ण नाशिककरांना आग्रहाचं निमंत्रण की यानिमित्त शिवाची अनुभूती जरूर घ्यावी आणि या कार्यक्रमाला जरूर हजेरी लावावी, असं आवाहन जी जे अनाहतच्या माध्यमातून करण्यात आले. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.